नमस्कार योग साधको, मी प्रताप. आज आपण योगाच्या या अद्भुत जगामध्ये पहिलं पाऊल टाकणार आहोत. तर योगा म्हणजे फक्त शारीरिक हालचाली नाही, तर योगा म्हणजे शरीर, मन आणि आत्म्याशी जोडणारा एक प्राचीन विज्ञान आहे, हे समजून घेणं खूप जरुरीचं आहे. आता योगा म्हणजे काय आणि योगाचे फायदे काय आहेत हे थोडंसं आपण जाणून घेऊ. योगा हा शब्द संस्कृतमधील युज या धातूपासून बनलेला आहे, ज्याचा अर्थ जोडणे किंवा एकत्र करणे असा होतो. म्हणूनच योग साधना म्हणजे शरीर, मन आणि आत्मा याला जोडण्याचं कार्य करते. योगामुळं आपलं शरीर लवचिक बनतं, धातूंना बल मिळतं, स्नायूंना बल मिळतं, स्नायू मजबूत होतात, पचनशक्ती सुधारते, आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. असे असंख्य फायदे योगामुळे होतात. आणि ह्याहूनही अधिक सांगायचं म्हटलं तर योगामुळे आपलं मन शांत होतं, मनावरचे ताणतणाव कमी होतात, मनाची एकाग्रता वाढते आणि आपली झोप सुधारण्यासाठी सुद्धा खूप मदत होते. यानंतर योगसाधना करण्यापूर्वी काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्याही आपण जाणून घेऊयात. आता योगसाधना करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे जागा. जागा कशी असावी? जागा स्वच्छ, शांत असावी, कोणाचाही आपल्याला त्याचा त्रास होऊ नये किंवा योगसाधना करताना अडथळा होऊ नये. आता पोशाख कसा असावा? पोशाख स्वच्छ, सैलसर असावा, जेणेकरून योगसाधना करताना त्याचाही अडथळा आपल्याला होणार नाही. आता वेळ महत्त्वाची आहे. सकाळची वेळ महत्त्वाची आहे. उपाशी पोटी केलेला योगासनाचा जो काही अभ्यास असेल त्याच्यामुळं आपल्या शरीर मनाला अगदी अनुकूल परिणाम मिळतात. किंवा आपण जेवण केल्यानंतर 2 ते 3 तासाने कमीत कमी योगसाधना करणं जरुरीचं ठरतं. आता योगासाठी आवश्यक असणारी एखादी मॅट किंवा एखादी जाड चटई खूप महत्त्वाची आहे, कारण यामुळे आपल्याला शरीराला स्थिरता प्राप्त होते आणि आपल्याला कोणत्याही प्रकारचा दुखापत होत नाही किंवा दुखापत टाळता येऊ शकते. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे वैद्यकीय बाबी. आता काही योगसाधकांना काही शस्त्रक्रिया झालेल्या असतात किंवा काही उपजत आजार असतात, काही शारीरिक आजार असतात किंवा काही मानसिक आजार असतात. तर अशा वेळेला त्यांनी योग्य त्या आपल्या वैद्यकीय सल्ल्यानुसार वैद्यकीय डॉक्टरांची मदत घेऊन हा योगसाधना करणं जरुरीचं खूप जरुरीचं आहे.
आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे योगसाधनेसाठी आपल्याला 15 ते 20 मिनिटाचा वेळ देणं आवश्यक आहे. योगामध्ये सातत्य ठेवणं आवश्यक आहे, कारण प्रथमतः आपण जेव्हा योगसाधना करू त्यावेळेला बऱ्याचशा अडचणी आपल्याला येऊ शकतात. परंतु जर या योगसाधनेमध्ये सातत्य ठेवलं तर आपण या योगसाधनेमध्ये पारंगत व्हाल, यामध्ये तीळ मात्रही शंका निर्माण होणार नाही. हा व्हिडिओ मी आपल्या माहितीसाठी एक प्राथमिक स्वरूपात बनवलेला आहे, त्यामुळे आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. Stay fit, stay young. Vande Mataram.